नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, विधानसभेचं मतदान चालू असताना हा व्हिडिओ मी बघतोय, बनवतोय आणि अजूनही मतदान चालू आहे, संपलेलं नाही. त्यामुळे ते मतदान संपल्यानंतर जे काय एक्झिट पोल वगैरे यायचे ते येणार आहेत. त्यामुळे या क्षणी तरी माझ्यासमोर कुठलीही आकडेवारी नाहीये, पण तरीही डोक्यामध्ये जे काही विचार चालू आहेत ते लोकांना समजवावेत अशी माझी इच्छा आहे आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवतोय. मला जे काही राजकारण समजतं आणि मी मध्यंतरी 5 दिवस बाहेरगावी फिरून आलो, मतदार त्यांच्यात मिसळून आलो, काही सभा वगैरे घेतल्या, वेगवेगळ्या राजकीय नेत्यांशी, पत्रकार मित्रांशी बोललो, त्यामुळे त्याचे एकत्र गोळाबेरीज केली तर एक गोष्ट मला लक्षात आली, मी ती सांगून टाकलेली आहे की माझ्या मते 23 नोव्हेंबरच्या मतमोजणीनंतर पुन्हा एकदा महायुती निर्विवाद बहुमताने सत्तेत येणार आहे, याविषयी माझ्या मनात शंका नाही. पण त्याचीच दुसरी बाजू अशी की मुख्यमंत्री पद कोणाचं, मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण, माझं नाव मुख्यमंत्री पदासाठी आधीपासून जाहीर करा, नाहीतर तुमचं नाव जाहीर करा, मी त्याला पाठिंबा देतो. इथपर्यंत ज्या महाविकास आघाडीमध्ये भावी मुख्यमंत्र्यावरून रणकंदन माजलेलं होतं, ती महाविकास आघाडी सत्तेत येण्याची बिलकुल शक्यता नाही. आणि इथेच हरियाणा आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची तुलना होऊ शकते. हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा इकडचं तिकडे हो, जग इकडचं तिकडे हो, पण काँग्रेस निर्विवाद बहुमताने हरियाणाची विधानसभा जिंकणार आणि काँग्रेसचाच मुख्यमंत्री होणार याचा कमालीचा आत्मविश्वास काँग्रेस पक्षाकडे होता आणि काँग्रेसच्या हरियाणा बाहेरच्या मित्रांना सुद्धा होता. म्हणूनच काँग्रेसने हरियाणामध्ये आपल्या मित्र पक्षांना जागा देण्याचं साफ नाकारलं होतं, जागा वाटप सुद्धा नाकारलं होतं. आम आदमी पक्षाला 2 जागा हव्या होत्या, त्या सुद्धा दिल्या नाहीत. समाजवादी पक्षाला 5 जागा हव्या होत्या, त्या सुद्धा दिल्या नाहीत. इतका आत्मविश्वास होता. पण चक्र अशी फिरली की काँग्रेसचा पराभव झाला. पण तो पराभव समोर येईपर्यंत काँग्रेस पक्षातले नेते सुद्धा एकमेकाच्या उरावर बसायला लागले होते, मुख्यमंत्री कोण होणार.
आणि काँग्रेसने इतका भूपिंदर सिंग हुड्डा यांच्यावर विश्वास टाकला होता की त्यांना हवे त्या उमेदवारांना, इच्छुकांना त्यांनी तिकीट दिली होती आणि बाकीचे काँग्रेसमधले नेते नाराज होतील याचीही पर्वा केली नव्हती. आणि त्यामुळे निवडणूक होण्यापूर्वी प्रचारामध्ये, मतदानामध्ये आणि मतमोजणीचे आकडे येईपर्यंत काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री कोण होणार यावरून अक्षरशः हमरातुमरी चाललेली होती. निकाल लागला आणि काँग्रेस बारगळली. हे एवढ्यासाठी समजून घ्यायचं की जी गोष्ट तिथे होती त्यातून महाराष्ट्रातली काँग्रेस किंवा महाराष्ट्रातली महाविकास आघाडी थोडंही शहाणपण शिकली नाही. आणि म्हणूनच महाविकास आघाडीला आपण बहुमतात येऊ हा जो खोटा आत्मविश्वास होता तो जसजसा मतदानाचा दिवस जवळ येत गेला, जागा वाटप बारगळत गेलं, तसतसा तो विश्वास बारगळत गेला. अगदी त्याचा आज मतदान चालू असतानाच एक उदाहरण मी तुम्हाला मुद्दाम देईन. जो माणूस महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलंय आणि त्यामुळे आपोआपच काँग्रेसचा एक ज्येष्ठ नेता मानला जातो, जो अवघ्या 10 वर्षापूर्वी देशाचा गृहमंत्री होता, जो काँग्रेसमुळे आंध्र प्रदेशचा राज्यपाल सुद्धा झाला, असे सुशील कुमार शिंदे ज्यांची कन्या काल परवा 4 महिन्यापूर्वी 5 महिन्यापूर्वी लोकसभेवर सोलापूरमधून निवडून आली, असा जबाबदार नेता आज मतदान केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना म्हणाला की आम्ही म्हणजे अर्थातच शिंदे कुटुंबियांनी महाविकास आघाडीच्या सोलापूर दक्षिण मधल्या उमेदवाराला मत दिलेलं नाही. आमचं मत हे काडादी नावाचा जो बंडखोर आहे, जो महाविकास आघाडीतून तिकीट मिळालं नाही असा काँग्रेसचा बंडखोर आहे, आमचा पाठिंबा त्याला आहे. ज्या वेळेला सुशील कुमार शिंदे हे अशी दगाबाजी करतात ती काही नवीन नसते, वेगवेगळे पक्ष हेच करत असतात. लोकसभेच्या वेळेला हेच सांगलीमध्ये झालं, अधिकृत शिवसेनेचा उमेदवार होता चंद्रहार पाटील, पण सगळी काँग्रेसची संघटना ही एकजुटीने बंडखोर विशाल पाटील यांच्या मागे उभी राहिली आणि आघाडीचा उमेदवार आघाडीच्याच मतांनी पराभूत करत बंडखोर निवडून आला. नेमकी तीच गोष्ट किंवा त्याचीच पुनरावृत्ती ही सोलापुरात होते.
पण गंमत आहे, फरक दोघांमध्ये. सांगलीमध्ये काँग्रेसचे लोक शिवसेनेच्या महाविकास आघाडी उमेदवाराशी दगाबाजी करत आहेत हे मतदानाच्या आधी किंवा मतदानाच्या दिवशी किंबहुना निकालापर्यंत कुणाही काँग्रेसवाल्याने जाहीरपणे सांगितलेलं नव्हतं. त्यामुळे सांगलीच्या पुढलं पाऊल सोलापूरमध्ये टाकलं गेलं असं आपण नक्की म्हणू शकतो. कारण इथे ऐन मतदान चालू आहे, अजून कमीत कमी 5-6 तास मतदान होणार आहे. अशा वेळेला सुशील कुमार शिंदे यांच्यासारखा अत्यंत ज्येष्ठ नेता, आम्ही महाविकास आघाडीचा उमेदवार आमच्या मतदारसंघात दक्षिण सोलापूर मतदारसंघात पाडण्यासाठी मतदान केलं हे सांगतो, तेव्हा तो जाहीरपणे महाराष्ट्रभर माध्यमातून ही बातमी गेल्यानंतर काँग्रेसच्या उमेदवार मतदारांनी शक्य असेल तिथे शिवसेनेच्या महाविकास आघाडी उमेदवाराला मत न देता बंडखोर काँग्रेस उमेदवाराला मत द्यावं असा प्रचार करत असतो. आणि इथे तुम्हाला कळतं की महाविकास आघाडीचा लोकसभा निवडणूक विधानसभा निवडणुकीत का पराभव होणार आहे, का पराभव होणार आहे. मतदान देखा, मतदान संपल्यानंतर जर शिंदे असं बोलले असते तर फरक पडत नव्हता, कारण मतदान होऊन गेलं असतं. पण काँग्रेसच्या मतदाराला, ज्याला दक्षिण सोलापूरमध्ये किंवा इतरत्र महाराष्ट्राच्या कुठच्याही जिल्हा तालुक्यामध्ये आपल्याला नको असलेला असा उबाठा शिवसेनेचा उमेदवार महाविकास आघाडीकडून गडी मारण्यात आलाय, माथी मारण्यात आलाय, त्याविषयी नाराज असलेला जो काँग्रेसचा मतदार होता त्याच्यासाठी एक सुशील कुमार शिंदे यांनी अक्षरशः हायवे खुला करून दिला, जा टोल शिवाय शिवसेनेचे उबाठाचे उमेदवार पाडा, आपला काँग्रेसचा बंडखोर असेल त्याला मत द्या, असं एक प्रकारे आवाहन सुशील कुमार शिंदेनी केलं. आणि इथेच कळतं की विधानसभा निवडणुकीचे 23 तारीखला जी मतमोजणी होणार आहे त्यामध्ये महाविकास आघाडीचा दारुण लज्जास्पद पराभव होईल असं मला का वाटतं याचा हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. आणि असं एका जागी झालेलं नाही, माझ्या मते कमीत कमी 40 ते 50 जागी काँग्रेसच्या महाविकास आघाडी उमेदवाराच्या विरोधात शिवसेनेचा बंडखोर, उबाठाचा बंडखोर, उबाठाच्या महाविकास आघाडी उमेदवाराच्या विरोधात काँग्रेसचा किंवा शरद पवार गटाचा बंडखोर, शरद पवार यांचा अधिकृत महाविकास आघाडी उमेदवार असेल त्याच्या विरोधात उबाठाचा बंडखोर, हे कमीत कमी 40-50 जागी असेल तिथे या प्रकारे एकमेकांनी पक्षांची टांग ओढायचा प्रयत्न केला तर निकालाच्या दिवशी हाती काय लागणार आहे यासाठी 3 दिवसाची प्रतीक्षा करण्याची गरज उरत नाही. कारण ज्या प्रकारच्या बातम्या इकडून येत आहेत त्या प्रकारच्या बातम्या युतीच्या गोटातून येत नाहीयेत. निदान मतदान संपेपर्यंत आणि निकाल समोर येईपर्यंत महायुतीच्या 3 पक्षामध्ये एकमेकाविरुद्ध असलेला बेबनाव मतदानावर परिणाम करू नये याची काळजी युतीतल्या पक्षांनी आणि नेत्यांनी घेतलेली दिसते, ज्याची पर्वा महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पक्षाच्या नेत्याने केलेली नाही. आणि म्हणून मग एक प्रश्न मला असा पडला की महाविकास आघाडी सत्तेत येणार नाहीये, पण येणार नसली तरी येणार या गृहीतावर सर्वाधिक आमदार ज्याचे विधानसभेमध्ये महाविकास आघाडी आमदारांच्या संख्येने जो सर्वात मोठा पक्ष असेल त्याचाच मुख्यमंत्री, हा जो निकष वारंवार सांगितला गेला तो जर यशस्वी होणार नसेल तर मग महाविकास आघाडीमध्ये सर्वात मोठा पक्ष कुठला असेल याचा विचार करणं आवश्यक होतं. त्या पक्षाचा माणूस किंवा आमदार हा मुख्यमंत्री होईल असं बिलकुल नाही, पण निदान कुठल्या पक्षाचा उमेदवार, कुठल्या पक्षाचे आमदार संख्येने जास्त असतील आणि तो मोठा पक्ष होईल हे लोकसभेनंतर पुन्हा एकदा ठरणार आहे. लोकसभा निवडणुका चालू असताना तुम्हाला आठवत असेल की जरी आमदार निघून गेले असले तरी गेल्या विधानसभा निवडणुकीत किंवा गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप सोबत लढताना उद्धव ठाकरेंनी सर्वाधिक खासदार आणि सर्वाधिक आमदार निवडून आणले होते महाविकास आघाडीतल्या पक्षांपैकी. म्हणून महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरे यांचा पक्ष मोठा आणि उद्धव ठाकरे हेच मोठ्या पक्षाचे नेता असं मानलं जात होतं. ही परिस्थिती विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल आल्यानंतर राहण्याची शक्यता नाही आणि म्हणूनच महाविकास आघाडीला बहुमत मिळालं नाही तरीही त्यांच्यातला मोठा पक्ष कुठला असेल याला महत्व आहे. आणि ते महत्व एवढ्यासाठी आहे की सत्तेत महायुती आली तरी विरोधी पक्षामध्ये एक घटनात्मक पद नाही, दोन घटनात्मक पद विरोधी पक्षाला मिळू शकतात, मिळालीच पाहिजेत. त्यामध्ये पहिलं पद आहे ते विरोधी नेता पद. ते सुद्धा आपल्या लोकशाहीमध्ये घटनात्मक अधिकारपद मानलं जातं. आणि तसंच विधानसभेचा उपसभापती. तुम्हाला आठवत असेल की यावरून यापूर्वी विरोधी नेता पदावरूनही अनेक वादावादी झालेली आहे, आणि म्हणून महाविकास आघाडीतून विरोधी नेता कोण होणार, त्यासाठी कुठला पक्ष हा महाविकास आघाडीत सर्वात मोठा ठरेल हा प्रश्न महत्वाचा होऊन जातो. आणि मी माझा जेवढा अभ्यास आहे, निवडणुकांचा अभ्यास आहे, राजकारणाचा अभ्यास आहे, प्रत्येक पक्षाची ताकद किती, नेतृत्व काय, याच्या आधारावर आडाखे बांधण्याचं आणि गणित मांडण्याचा माझा जो स्वभाव आहे त्याचा विचार करता जेव्हा मी या निवडणूक निकालांकडे, येऊ घातलेल्या निवडणूक निकालांकडे बघतो तेव्हा मला एक गोष्ट वाटतं की काँग्रेस पक्षाला सर्वात मोठा धक्का लोकसभेच्या नंतर लागणार आहे. लोकसभेमध्ये अपेक्षित नसतानाही काँग्रेस हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष ठरला निवडून आलेल्या जागामुळे, आणि तसाच महाविकास आघाडीत सुद्धा काँग्रेस हाच सर्वात मोठा पक्ष ठरला, कारण 17 जागा लढवून काँग्रेसने 13 जागा निवडून आणल्या, अधिक एक बंडखोर निवडून आणला. शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा 10 जागा लढवून 8 जागा निवडून आणू शकला, त्यामुळे तो 2 क्रमांकाचा. आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे 21 जागा लढवून 9 जागा आल्या तरी 9 मुळे ते दुसऱ्या क्रमांकाचा ठरतात, पण स्ट्राईक रेटमध्ये उद्धव ठाकरे तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरतात. आणि मग असा प्रश्न पडतो की होणाऱ्या मतमोजणीमध्ये महाविकास आघाडी बहुमतापर्यंत पोहोचली नाही तर जी काही तुटपुंजी आमदार संख्या असेल ती 100च्या आतली असेल असा माझा अंदाज आहेच, पण तरी महाविकास आघाडीला ज्या 100 पेक्षा कमी जागा मिळतील, 100 पेक्षा कमी आमदार असतील, त्यामध्ये मोठा पक्ष कोण असेल? राष्ट्रवादी शरद पवार गट, उबाठा शिवसेना की काँग्रेस पक्ष? माझा जो अंदाज आहे की ज्या प्रकारे अकस्मात विधानसभा निवडणुकीच्या प्रचारातून आणि मोहिमेतून काँग्रेसचे सर्वे सर्वा राहुल गांधी यांनी स्वतःला बाजूला करून घेतलं, याचा अर्थच काँग्रेसच्या पराभवाचं खापर आपल्या डोक्यावर फोडलं जाऊ नये म्हणूनच राहुल गांधींनी जवळजवळ महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीतून काढता पाय घेतला. अर्थात गेल्याही विधानसभा निवडणुकीत राहुल गांधींनी फारसा हस्तक्षेप केला नव्हता, पण तेव्हा निवडणूक ही 4 पक्षात होत होती, आज निवडणूक 6 पक्षात होते. अशा वेळेला काँग्रेसमधले निराश मतदार हे शरद पवारांकडे आशेने बघायला लागले, तर त्याचा फायदा शरद पवार गटाला होऊ शकतो. गेल्या लोकसभा निवडणुकीत अमर काळे हा काँग्रेसचा नेता शरद पवारांच्या पक्षात येऊन खासदार झाला, हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. किंवा गेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सरकार बनवण्याची प्रक्रिया चालू असताना, घालमेल चालू असताना यशोमती ठाकूर यांच्यासारख्या काँग्रेसच्या नेत्या आणि आमदार यांनी जाहीरपणे वक्तव्य केलं होतं की शरद पवारांना मुख्यमंत्री करा, आम्ही शरद पवारांबरोबर जायला तयार आहोत. त्यामुळे काँग्रेस पक्ष हे नेतृत्वहीन संघटन असल्यामुळे तिथे दिवसेंदिवस वैफल्यग्रस्तता वाढत आहे आणि अशा लोकांना, अशा मतदारांना शरद पवारांनी आकर्षित केलं तर मला नवल वाटणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की लोकसभेत महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष होण्याचा आणि महाविकास आघाडीतला मोठा पक्ष होण्याची लॉटरी जी लागलेली आहे काँग्रेस पक्षाला, त्या काँग्रेस पक्षाला विधानसभा निवडणुकीमध्ये जबरदस्त दणका आणि तडाखा बसणार आहे. कारण महाराष्ट्रात आणि महाविकास आघाडीत एक नंबरचा पक्ष ही जी काही काँग्रेस पक्षाची ताकद होती, दिसून आलेली होती, तिला धक्का बसून शरद पवार यांचा गट हा एक नंबरचा पक्ष महाविकास आघाडीत होण्याची शक्यता मला दिसते. किंबहुना महायुतीमध्ये अजितदादा आणि महाविकास आघाडीत शरद पवार हे जे राष्ट्रवादीचे दोन गट आहेत हे साधारणपणे एकत्रित 50 आमदार निवडून आणतील अशी ही माझी अपेक्षा आहे. 22 ते 25 जागा अजितदादा आणि 22 ते 25 जागा, कदाचित 30 जागा शरद पवार निवडून आणतील. यांनी या दोघांची बेरीज ही 50 ते 55 असू शकते असा माझा अंदाज आहे. आणि योगायोग बघा मित्रांनो, काल परवाच मी एक व्हिडिओ केला होता, शरद पवारांनी आपली अवकात सांगून टाकली. त्यात शरद पवार म्हणतात की आपल्या पक्षाचे साधारण 55 आमदार निवडून येतील अशी त्यांना आशा आहे. ते 55 आमदार हे फक्त शरद पवार राष्ट्रवादी गटाचे नव्हे तर अजितदादांसकट शरद पवारांचे 50-55 आमदार होऊ शकतात, असं माझ्या डोक्यातलं गणित आहे. मी जे समीकरण मांडतोय आणि करतोय त्यानुसार मला असं वाटतं की काका पुतणे मिळून साधारण 25च्या आसपास किंवा त्याच्यापेक्षा थोडं कमी जागा किंवा जास्त जागा मिळवलं तरीही 55चा आकडा पूर्ण होतो. पण शरद पवारांचा एकट्याचा 55 आकडा नसेल आणि अजितदादांचा त्याच्यात मिळवला तर तो 55 होऊ शकतो, असं माझ्या डोक्यातलं समीकरण आहे. आणि तसं झालं तर शरद पवार यांचा पक्ष महाविकास आघाडीतला निर्विवाद सर्वात मोठा पक्ष होऊ शकतो. पण दुसरीकडे अगदी अजितदादा जरी सोबत नसले तरी शरद पवारांनी 25 ते 30 इतके आमदार निवडून आणले तर महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांचा पक्ष सर्वात कमी जागा लढवून सर्वात जास्त आमदार निवडून आणणारा 28-30 हाच मोठा पक्ष असेल. त्याच्या खालोखाल अर्थात काँग्रेस पक्ष असेल आणि उबाठा हा आणखी खाली म्हणजे तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष असेल. माझ्या मते उद्धव ठाकरे यांना फार फार तर 20 जागा मिळतील, त्यांच्यापेक्षा काँग्रेसला अधिक मिळतील आणि त्यापेक्षा शरद पवारांना अधिक मिळतील. हे माझ्या डोक्यातलं गणित आहे. कदाचित ते साफ चुकू शकेल, ते माझं गणित माझे आकडे हे संपूर्ण चुकू शकतात, पण माझं जे आकलन आहे त्यानुसार शरद पवारांचा गट हा महाविकास आघाडीत अजितदादांचे आमदार वगळून सुद्धा सर्वात मोठा पक्ष ठरण्याची दाट शक्यता आहे. आणि शरद पवारांनी आपली सगळी रणनीती त्या दृष्टीने गेले 2 महिने राबवलेली आहे. पण दुसरीकडे शरद पवारांनी महाविकास आघाडी सत्तेत येत नाही हे सुद्धा गृहीत धरले आणि त्याच्या प्रचिती आपल्याला अदानी धारावी या संबंधात शरद पवारांनी उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांच्यावर केलेली टीका बघितली तर लक्षात येतं. अचानक महाविकास आघाडीतल्या 2 प्रमुख नेत्यांवर शरद पवार टीका करतात ही गोष्ट सोपी नाहीये. निवडणुकीच्या या टप्प्यावर मतदान सुरू होण्यापूर्वी शरद पवार, राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांना अदानी या विषयामध्ये ठोकून काढत असतील तर मग महाविकास आघाडीची सत्ता येत नाही. त्यापेक्षा आपल्याला आपल्या पक्षाला अधिकाधिक आमदार कसे मिळतील यासाठी पवारांनी प्रयत्न केलेले असू शकतात. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या बाबतीत बहुमतापर्यंत ती जाणार नाही, पण ज्या काही जागा निवडून येतील त्या 100च्या आत असतील आणि त्यामध्ये सर्वात मोठा पक्ष शरद पवार गट राष्ट्रवादी असेल अशी मला खात्री वाटते. ती कोणाला आवडो न आवडो, हे माझं गणित आहे, हे माझं समीकरण आहे, हे माझं आकलन आहे. निकाल लागल्यावर 23 तारीखला आपल्याला कळेल मी किती बरोबर आहे किती चूक आहे. पण आजपर्यंत किंवा आज मतदान संपलं नसताना हा आकडा मी काढलेला आहे. बघू काय होतं. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.